तुम्ही जो उल्लेख केलात की लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना ही विधानसभा निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरली आणि तोच मुद्दा आता विरोधकांकडून वारंवार उपस्थित केला जातोय, जेव्हा त्या योजनेतील लाभार्थ्यांविषयी फेरतपासणी होतीये.
ॲक्च्युली एक गैरसमज त्या सगळ्याबद्दलचा एक पसरवला जातोय, कारण ज्या वेळेला ही योजना घोषित झाली त्या वेळेपासून जुलै महिन्यामध्ये आम्ही त्याची रजिस्ट्रेशन सुरू केलं जुलै 2024मध्ये आणि जुलै 2024मध्ये फॉर्म्स यायला सुरुवात झाली. जुलै एंडमध्ये आम्ही पहिली स्क्रुटिनी चालू केली. त्याही वेळेला पहिल्या स्क्रुटिनीमध्ये जवळपास 70-80 हजार फॉर्म्स बाद झाले होते. त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये केली, ऑक्टोबरमध्ये केले, ज्या ज्या वेळेला फॉर्म्स येत होते सप्टेंबरमध्ये, आणि प्रत्येक वेळेला जे स्क्रुटिनीमध्ये आम्हाला ज्या ज्या वेळेला जी स्थानिक प्रशासना लेवलवर ज्या ज्या काही स्क्रुटिनी होत होत्या त्याच्यामध्ये जे फॉल्टर्स आढळले फॉर्म्स, त्यांना त्या त्या वेळेला त्याच्यातनं बाहेर काढलं गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही एकही शासन निर्णयामध्ये बदल नाही केलेला आहे. शासन निर्णय जो होता जुलै महिन्यामध्ये जो निर्गमित केला तो शासन निर्णय आजही लागू आहे. फक्त याच्यामध्ये कंप्लेंट्स ज्या यायला लागल्या, ज्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आल्या, सप्टेंबर महिन्यामध्ये आल्या, त्या त्या वेळेला त्या कंप्लेंटचं निरासनही झालं. त्या त्या वेळेला जे फॉल्टर्स होते त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली, त्यांचा जो लाभ आहे तो थांबवण्यात आला, ते बँक अकाउंट सील करण्यात आले, हे त्या त्या वेळेला केलेलं आहे. फक्त आत्ता इलेक्शन नंतर ज्या वेळेला असं आपण म्हणतो की ही योजना गेम चेंजर ठरली आहे, इथेच मूळ त्याचं आहे की गेम चेंजर ठरले म्हटल्यावर आता त्याच्यामध्ये काहीतरी चुका काढणं. आणि एका बाजूला आपण म्हणतो की ती योजना आहे ती गरजूंसाठी आहे. आज आम्ही साधारणपणे ज्या वेळेला योजना घोषित केली त्यावेळेला 2.5 कोटी महिलांना लाभ मिळेल अशाच पद्धतीनं एक साधारणपणे आकडा होता की 2.5 कोटी महिलांना त्याचा लाभ मिळेल. जवळपास 2 कोटी 60 लक्षपेक्षा जास्ती रजिस्ट्रेशन झाले. आज लाभार्थ्यांची संख्या 2 कोटी 40 लक्ष किंवा 2 कोटी 41 लक्ष या ह्याच्यानुसार आहे. म्हणजे त्या त्या वेळेला त्याची त्याची स्क्रुटिनी होत गेली म्हणून तर हे डिफॉल्टर्स तिथपर्यंत किंवा फॉल्टर्स तिथपर्यंत आले नाही ना. नाहीतर जर 2 कोटी 60 लक्ष जर रजिस्ट्रेशन झालं होतं आणि त्यांना जर निवडणुकीपूर्वी जर लाभ दिला असता तर हे आपण म्हणू शकलो असतो की शासनाने त्यावेळेला ते केलेलं आहे आणि आता ते त्यांच्याच ह्याच्यामध्ये बदल करतायत. पण ज्या ज्या वेळेला आम्हाला चुकीचे फॉर्म्स आढळले किंवा त्याच्यामध्ये काही स्क्रुटिनी करत असताना कमतरता जाणवल्या, त्या त्या वेळेला त्या लाभार्थ्यांना म्हणजे ड्रॉप केलेलं आहे, त्यांना त्या लाभापर्यंत कधी त्या स्टेजलाच आलेलं नाही.
किती लाभार्थ्यांना आपण लाडकी बहीण योजनेतून ड्रॉप केलं?
नाही, ह्या जो मी म्हटल्याप्रमाणे रजिस्ट्रेशन जसं जसं होत गेलं आणि याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की रजिस्ट्रेशन ही कंटिन्युअस प्रोसिजर आहे.
आत्ता ती बंद आहे. कारण बहुतांशी यांचं 99.9% रजिस्ट्रेशन झालेलं आहे. पण काही अर्ज जुलै महिन्यात आले, त्यांची स्क्रुटिनी ऑगस्ट महिन्यामध्ये झाली, म्हणजे ते ऑगस्टमध्येच तिथे जे काही फॉल्टर्स आढळले असतील ते तिथल्या तिथे ड्रॉप झाले. काही ऑगस्ट महिन्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, काहींनी सप्टेंबरमध्ये केलेलं आहे. तो every month the scrutiny is going on. It is not as in की आम्ही अचानक काहीतरी वेगळं सुरू केलेलं आहे. पण सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही कंप्लेंट झाल्या, ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता असल्यामुळे ती सगळी प्रोसिजर साधारणपणे थांबलेली होती. ती डिसेंबरपासून परत सुरू केल्यानंतर त्याच्यामधले काही कंप्लेंट बेस जे आले त्यानुसार जी स्क्रुटिनी केली त्याच्यातनं काही 3-4 लाख जे लाभार्थी आहेत जे लाभ घेत होते आणि काही असे होते ज्यांनी स्वतःहून सुद्धा लाभ परत करण्याची भूमिका घेतली. या व्यतिरिक्त कुठेही कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ आतापर्यंत त्यांच्या खात्यातून आम्ही काढून घेतला आहे का, अशा पद्धतीचा कुठला निर्णय घेतलेला आहे, असं एकही म्हणजे एकही अशी घटना घडलेली नाहीये.
जसं तुम्ही उल्लेख करताय की या घडीला आता 2 कोटी 41 लक्ष हे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे.
लक्ष
तुम्ही म्हणताय ही स्क्रुटिनी अगदी सुरुवातीपासून होती, फेरतपासणी सातत्यानं अगदी महिना महिन्याला होत होती. आता मात्र विरोधकांचं असं म्हणणं आहे ही स्क्रुटिनी केली जाते कारण या योजनांचा भार तिजोरीवर पडलेला आहे आणि त्यामुळे ते कुठेतरी बॅलन्स करण्याकरता म्हणून ही फेरतपासणी केली जाते आणि हळूहळू फेरतपासणी करता करता कालांतरानं ही योजनाच कालबाह्य ठरेल.
नाही, एक तर ही योजना जाहीर केलेली आहे लाडक्या बहिणींसाठी आणि ती कधीही बंद होणार नाही, ही भूमिका महायुतीच्या सरकारने नेहमी ठेवलेली आहे. विरोधक टीका करत असताना याच्यामध्ये खूप दुटप्पीपणा आहे. एक तर आम्ही ही योजना आणली त्याच्यामध्ये आम्ही 1500चा लाभ महिलांना देतोय. ज्या वेळेला विरोधकांनी विधानसभेच्या वेळेला त्यांचा मॅनिफेस्टो जाहीर केला त्यावेळेला ते म्हटले की आम्ही 3000 देऊ जर आमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर.
हो.
म्हणजे जर 1500नी राज्याच्या तिजोरीवर भार पडत असेल तर मग ते 3000 कुठल्या बेसिसवर म्हणत होते, मग त्याचा अभ्यास त्यांनी केला नव्हता का? हा तर आम्ही विरोधकांना पहिला प्रश्न विचारतो. कारण 1500 ज्या वेळेला आम्ही ठेवले त्यावेळेला आम्ही 3000 ठेवू शकलो असतो, बट 1500 हे आर्थिकरित्या आणि ज्या वेळेला एखादी योजना आपण सुरू करतो त्यावेळेला ह्या सगळ्या बाबींचा विचार करून ती करण्यात येते. योजना ही गरजूंसाठी असते. जर कुठेही त्याचा कोण गैरफायदा घेत असेल आणि त्याला जर थांबवण्यात येत असेल किंवा त्याच्यावर जर कारवाई होत असेल तर मला असं वाटतं की ती योग्यच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं कारण नाही. आणि आमच्याकडे वेळोवेळी जी काही प्रायमरी स्क्रुटिनी केली आहे त्यामध्ये किती किती लाभार्थी किती किती महिलांनी फॉर्म भरले होते, किती योजनेसाठी पात्र होत नव्हते, ज्यांना त्याच वेळेला फॉर्म म्हणजे परमनंट रिजेक्शन करण्यात आलेलं होतं, हे सगळं सुद्धा विभागाकडे त्या त्या वेळेला केलेलं आहे. त्याच्यामुळे असं दुटप्पीपणाने की ही योजना बंदच होणार आहे, जर बंद करायची असती तर आम्ही त्या पद्धतीनं ती क्रॉस व्हेरीफाय करण्याची सुद्धा हे केली नसती, मग अचानकच एकदमच बंद केली असती. त्याच्यामुळे ही योजना चालू राहण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलत आहोत एक, आणि ती कायमस्वरूपी चालू राहणार. महिलांसाठी सुरू केलेली ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. ती अशा पद्धतीनं कोणीही बंद करण्याचा विचारही कधी मनामध्ये आणूही शकत नाही आणि कोणी कधी करणारही नाही. कारण ज्या योजनेने महिलांच्या आयुष्यामध्ये आनंद आलाय तो आनंद हिरावून किंवा हिसकावून घेणं महायुतीचं सरकार कधीच करणार नाही.
मग जे 2100 रुपये करण्याचा मध्यंतरी सरकारचा मानस होता की टप्प्याटप्प्यानं ही रक्कम वाढवली जाईल, सुरुवातीला 1500 आणि मग ती 2100, मग 2100चं हे उद्दिष्ट सरकार कधीपर्यंत पूर्ण करेल? मला असं वाटतं गेल्या पाडव्याच्या दरम्यान रक्षाबंधनच्या वेळेला ही योजना सुरू झालेली होती. राखी पौर्णिमेच्या वेळेला ही योजना सुरू झालेली होती.
बरोबर, 17 ऑगस्ट, 18 ऑगस्ट.
तर साधारणतः 2100 रुपये जमा करण्याच्या दृष्टीनं सरकार कधी उद्दिष्ट पूर्ण करेल?
नाही, मी जसं आपल्याला म्हटलं तसं की एखादी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला तिचं सातत्य राहणं, ती कायमस्वरूपी किंवा दीर्घकाळ उपलब्ध राहणं, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून ज्या वेळेला राज्य शासनाची तयारी आणि आम्ही ते आमच्या मॅनिफेस्टोमध्ये, आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ते केलेलं आहे.
हो, जाहीरनाम्यात उल्लेख आहे.
त्याच्यामुळे महायुतीचं सरकार निश्चितपणाने ते करणार आहे आणि त्या पद्धतीनं योग्य ती पावलं सुद्धा आम्ही उचलण्याचं ज्या वेळेला आम्हाला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भातलं सूचना ज्या वेळेला त्यांच्याकडून येईल त्यावेळेला निश्चितपणाने होईलच. पण एक मी आपल्याला सांगू इच्छिते की जे वचन आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं आहे की त्यांचा हा लाभ 2100 करणार, तो पुढच्या या महायुती सरकारच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने होईल.
क्या बात आहे, फार महत्वाची खरं तर घोषणा तुम्ही या ठिकाणी केली. मध्यंतरीच्या काळात अदितीताई तुम्ही तृतीयपंथी जोडप्यांचं विवाह लावून दिलेला होता. सामुदायिक पद्धतीनं हा विवाह लावण्यासंदर्भात एक बातमी प्रसिद्ध झालेली होती. मला खरं तर त्या संदर्भात एक महत्वाचा मुद्दा उपस्थित करावासा वाटतोय, कारण तुमच्याकडे महिला आणि बालविकास खातं आहे. त्या अनुषंगानं तृतीयपंथीयांना सुद्धा या प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं, रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून एक विजन 2030 म्हणून आपण काही विचाराधीन आहोत का?
खरं तर तृतीयपंथीयांकडे समाजाचा आधी बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्यांना त्यांचे अधिकार मिळावेत या दृष्टिकोनातून खूप कमी वेळेला तशा पद्धतीचं एक प्लॅटफॉर्म त्यांना मिळालाय. मला आठवते ज्या वेळेला आम्ही महिला धोरण करत होतो त्यावेळेला अनेक सजेशन्स असे यायचे की तृतीयपंथींना सुद्धा तुम्ही महिला धोरणामध्ये सहभागी करून घ्या. त्यावेळेला एक म्हणजे क्लॅरिटी आमच्या ह्याच्यामध्ये होती की तृतीयपंथींसाठी एक स्वतंत्र धोरण असलं पाहिजे. म्हणजे आपण जे जनरल धोरण कुठलाही विभाग आणत असतं ते सर्वसाधारण सगळ्यांसाठी असतं. महिला धोरण जे आपण आणतो ते महिलांना आणि पुढच्या 5-10 वर्षाच्या दृष्टिकोनातून असतं. आम्ही महिला व बालविकास विभाग म्हणून ते धोरण आखत असतानाच आम्ही सामाजिक न्याय विभागाला त्या संदर्भातली एक विनंती केली की तृतीयपंथीयांसाठी एक स्वतंत्र धोरण हे त्या विभागाने आणावं, जेणेकरून त्यांचे जे काही सामाजिक जीवनामध्ये जगत असताना ज्या काही अडीअडचणी आहेत किंवा जे काही एक स्पेशल अटेन्शन त्यांना देण्याची गरज आहे, कारण एखादं धोरण आपण स्वतंत्र त्यांच्यासाठी आखल्याशिवाय आपल्याला पुढच्या 5-10 वर्षात तो बदल झालेला पाहायला नाही मिळणार. एक, आणि ज्या वेळेला ते धोरण सामाजिक न्याय विभागाकडून आणलं जाईल त्यावेळेला त्याच्याकडे सकारात्मक पद्धतीनं बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा हा समाजाने आणि माध्यमांनी सगळ्यांनी आपण मिळून ठेवला पाहिजे.
खरंय.
कारण शेवटी जगण्याचा अधिकार हा त्यांना सुद्धा आहे आणि ज्या सुविधा सामान्य माणूस म्हणून, स्त्री किंवा पुरुष म्हणून आम्हाला मिळतात किंवा आपल्याला सगळ्यांना मिळतात, त्या त्यांना एक माणूस म्हणून देण्याचा सुद्धा अधिकार आणि तो मागण्याचा अधिकार त्यांचा सरकारकडून निश्चितपणाने आहे.
अगदी.
तर मला साधारणपणे वाटतं की त्या धोरणाची सुरुवात सुद्धा त्या संबंधित विभागाने केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जसं इतर धोरणांमध्ये सूचना मागवल्या जातात आणि निश्चितपणाने तृतीयपंथीचे जे वेगवेगळे घटक आहेत, कॅटेगरीज आहेत, त्यांच्याकडून त्या सूचना मागवल्या जातील आणि त्या धोरणाची अंमलबजावणी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने तो विभाग करेल.
अगदी अगदी. शेवटचा सवाल अदितीताई, तुमच्याकडे एक युवा चेहरा म्हणून पाहिलं जातं. महिला आणि बालविकास अतिशय महत्वाचं हे खातं आज तुमच्याकडे असताना विजन सुद्धा तितकंच द्रष्टेपणानं मांडणं हे फार गरजेचं आहे. अजूनही महाराष्ट्रात कुपोषित मातांचा प्रश्न आहे, कुपोषित बालकांचा प्रश्न आहे, आदिवासी पाड्यात हा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर आहे. हे सगळे प्रश्न असताना, महिला सुरक्षेचा प्रश्न आहे, हे सगळे महत्वाचे प्रश्न असताना आज 2030 कडे पाहताना 5 महत्वाचे असे कुठले मुद्दे आहेत जे प्रकर्षानं तुम्हाला मार्गी लावायला आवडतील?
पहिला जो मुद्दा मला असं वाटतं की हाती घेणं गरजेचं आहे तो म्हणजे फायनान्शियल लिटरसी, महिलांना आर्थिकरित्या साक्षर करणं. कारण आपण त्यांच्याकडे बऱ्याचशा वेळेला जो काही लाभ असेल, वेगवेगळ्या योजनांचा असेल किंवा ते काही घरकाम करून किंवा जो काही त्यांचा म्हणजे व्यवसाय असेल किंवा जिथे ते काम करत असतील त्याच्यातून जी काही त्यांना फायनान्स त्यांच्याकडे जमा होतो त्याच्याबद्दल त्या तितक्या लिटरेट नसतात.
खरंय.
ते कशा पद्धतीने इन्व्हेस्ट करायचे, कशा पद्धतीने त्यांच्या फ्युचरसाठी सेव्ह करून ठेवायच्या. तर मला असं वाटतं फायनान्शियल लिटरसी is one, आर्थिक साक्षरता हा पहिला मुद्दा ज्याच्यावर काम करायला महिला व बालविकास विभाग म्हणून आम्हाला आवडेल. दुसरं महत्त्वपूर्ण भाग म्हणजे Mental and psychological awareness
जो आजच्या काळात फार महत्वाचा आहे.
फार महत्वाचा आहे. कारण आज आम्ही बघतो, कारण माझ्याकडे महिला आणि बाल विकास दोन्ही विभाग आहेत आणि बऱ्याचशा वेळेला सायकोलॉजिकली अनफिटनेस हे आम्हाला खूप जाणवतं, अगदी मुलांमध्ये सुद्धा, लहान बालकांमध्ये सुद्धा आणि महिलांमध्ये सुद्धा. आम्ही महिला धोरणमध्ये एक महत्वपूर्ण घेतलंय, postpartum depression.
हो.
That is one thing जे आम्हाला खूप त्याच्यावर काम करायला आवडेल आणि त्याची आम्ही सुरुवात सुद्धा केलेली आहे की त्याच्याबद्दल अवेअरनेस आणणं. कारण बऱ्याचशा वेळेला ज्या गरोदर माता असतात किंवा जस्ट न्यूबॉर्न बेबी असतो, सगळं आयुष्य त्यांच्या अवतीभोवती असतं, स्पेशली वर्किंग विमेन्स, आणि त्यांना हे पोस्टपार्टम डिप्रेशन काय आहे याबद्दल अवेअरनेसच नसते. त्यांना असं वाटतं की हे रुटीन आहे. That is one that we will like to work on. आणि महिलांना, मुलींना माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षणाकडे जास्तीत जास्त प्रोत्साहित करणं, तर हे काही गोष्टी आहेत ज्याच्यावर अधिकाधिक काम करायला विभाग म्हणून मला आवडेल. आणि आम्ही मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा, फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला विभाग म्हणून ज्या वेळेला आढावा घेतला त्यावेळेला 100 दिवसांचे टार्गेट होते आणि त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा कुपोषण हे एक महत्वपूर्ण त्याच्यामध्ये घटक ठेवलेला आहे आणि त्याच्यात जवळपास 11 जिल्हे आहेत जिथे कुपोषणमध्ये आपण जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
हो.
तर ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आणि पुढच्या दर 100 दिवसाचं आम्ही त्याचं एक टार्गेट ठेवून आम्ही रिसर्च बेस्ड ऍक्टिव्हिटीजवर जास्ती महत्व देतोय, कारण आता हल्लीच्या ह्याच्यामध्ये डेटा आणि research, these are the most important things आणि त्याच्यावर आपण काम करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
आणि महिला व बालविकास विभाग म्हणून आम्ही ग्रामीण भागाच्या कुपोषणावर लक्ष देतो, पण आता अर्बन भागामध्ये सुद्धा ओबेसिटी आणि कुपोषण ह्या दोन्ही गोष्टी खूप वाढलेल्या आहेत.
हो, खरंय.
तर त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे, म्हणजे ह्या 5 गोष्टींकडे आम्ही जास्तीत जास्त, म्हणजे महिलांना फायनान्शियली लिटरेट करणं, त्याचबरोबर त्यांना पोस्टपार्टम डिप्रेशन किंवा सायकोलॉजिकल याच्यावर काम करणं, एज्युकेशनकडे त्यांना अधिकाधिक वळवणं आणि कुपोषण, तर ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यावर पुढच्या या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये काम करून त्याच्यामध्ये चांगला एक रिझल्ट देणं, या गोष्टीकडे आम्ही जास्ती लक्ष देत आहोत.
सक्षम. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या सगळ्या कार्याकरता आणि धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.
Thank you. Thank you.